शुभविवाह या मालिकेच्या सहा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अभि हा आकाशला धमकवतो आणि बोलतो, का रे टुटू, तुझी खूप हिंमत वाढत चालली आहे. तुला मी काय सांगितले होते ते लक्षात नाही का? कुठलीही नवीन गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि तेव्हा आकाश हा अतिशय घाबरतो. त्यानंतर आपण पाहतो रात्रीच्या वेळी आकाश हा भूमीच्या खांद्यावर डोके टेकून झोपलेला असतो आणि भूमीही काहीतरी हिशोब करत असते आणि तिला हिशोबाची बेरीज काही जमत नाही. आणि तेव्हा आकाश हा बरोबर तिला बेरीज सांगतो आणि आकाशचे उत्तर ऐकून भूमी ही आश्चर्यचकित होते. त्यानंतर भूमी ही आजी, मानसी आणि घरातील सर्वांना सांगते, मी जसे सांगते तसे सर्वांनी करा. तेव्हा आजी बोलते, परंतु भूमी काही गडबड तर होणार नाही ना? आणि भूमी बोलते, कसलीही गडबड होणार नाही, तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. आणि आपण पाहतो सर्वजण हे एकमेकाला शेकहँड करून प्लॅन यशस्वी करण्याचे ठरवतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भूमीने आकाशसाठी नक्की कुठला प्लॅन केला आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. शुभविवाह या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.